हम्म? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल मध्ये. आज माझ्या मम्माचा बर्थडे आहे. हे बघा शिरवाळे आणि हे बघा समोसे.
बिर्याणी.
अजून बिर्याणी येते. व्हेज आहे, व्हेज व्हेज. आणि ही बघा बर्थडे गर्ल. हा आहे रस आणि ही आहे बर्थडे गर्ल आणि मी आहे तिची मुलगी. आता आम्ही खेळत आहोत. खेळत म्हणजे अशी गप्पा मारत आहोत. तर तुम्ही बघला की बघा किंवा नको बघू. आणि हा आमचा आहे बोका आणि हा जो व्हिडिओ करतोय तो दीपक धावणाकर आहे. असा फिरवा इकडे. तर हे आहेत माझे पप्पा आणि इकडे आहे I P L सुरू. पुढचं माका येणार नाही. धन्यवाद.
हॅलो, असं नाही, बस बस.
निधी, त्या कुत्रो दाखवायचं.
टॉमी खेल नहीं रहा ये.
सुनीत, काय बोलशील आमच्या ब्लॉग मध्ये?
तर मंडळी, लाईक करा.
कोणा?
आमका अजून
भारी आहे ना?
हो, खरंच भारी आहे.
सेकंड करतो बा, हातात हात द्यायचा.
सेकंड सेकंड
तुका वळखलं, शेपटी हलयता म्हणता कोणतरी इलं.
ना टॉमी म्हटलं ना त्याला, त्यामुळे
हातात हाता हाताने जायतला काय धुतलाय हात
ना धुणार तर
तू तुझं व्हिडिओ.
सोड सोड.
निधी, तुझं व्हिडिओ टाक.
सेकंड
निधी काय गेला?
सेकंड सेकंड
बघलं तेव्हा करता, दोनदा तीनदा गेला काय करता?
पहिला हातात घे तुझा हात. Second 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 second.
This is a cake और ये है मम्मा का केक.
चल ढाका.
हा मस्त.
हम्म, भारी केलं.
असंच हा.
वहिनी ही बात
सानू मस्त गेले ना.
रिबीन काढायची आहे मम्मा.
नाही.
इकडे बघ. गुन्ह्या टाकते थोडी उडी लावा.
बस, कंटाळलो.
तिकडे तू मॅचिंग करे, मॅचिंग वाला असतो तिकडे. थांब थांब.
अशी नाही ती.
नको नको, कंटाळतो, नको कंटाळलो, नको.
अरे वा, नको नको नको. जा तू, जा तू जा.
त्याने जास्त चालू आहे.
जा रे, जमेल.
खूप फोटो आले तुझे.
नको, महिला मंडळ म्हणतात सगळं.
तुम्ही असे राहा ना उभे.
अशी असं असं राह, लांब लांब राहा असं
एक हैसर एक हैसर राहा.
थंय राहा.
होय.
या.
सोमनाथ.
जा सगळे, मग व्हिडिओ दिसतलास. सगळीच राहा जवळ जवळ, थंय जाया, मी अडे राहते.
बसा जा, उभे राहा तुम्ही. नाही, या, या.
काय झालं?
हम्म, म्हणजे बरोबर.
लिहिलं ना हो. लाव नको गं, लाव नको गाला, बरोबर नाही.
बरोबर बरोबर आकार.
पप्पा, मी काय केलं माहितीये?
दोन्ही बरोबर येतो.
तुम्हाला तुम्हाला वेगळं टीचर.
मावशीला.
नाही, तुम्हाला
नाही, तसे बरे नाही फोटो नाही ग.
अहो, तो फोटो काढतोस की काय करतो व्हिडिओ?
हे आमचं एक नियोजन माझं. नाही नाही नाही.
व्हिडिओ चालू आहे.
सगळ्यांना
ते फोटो खूप बरं होतं. तसं नाही, आमच्या ब्लॉग मध्ये काय बोलायचं.
किती वेळा विचारशील एकच प्रश्न?
निधी, निधी इकडे. कोण निधी? निधी इकडे. हात निधी इकडे.
त्या ह्याच्यासारखे राहा, गांधीजी तीन तीन माकडा तशी. हो, त्यांका तसं राहा सांग, गांधीजींची तीन माकडा राव रे सुनिजा.
केस टाकशी झालं होत असते त्याच्यात. हे बघा, आता आम्ही बिर्याणी आणलो. आता ह्याच्यावर पण ताव मारतलो. मम्मीचा बर्थडे आता.
ते शिरवाळी खाला, शिरवाळी.
हो, नाही नाही खाली. मग इतकंच मला नको बाय.
मी याच्यावर सगळं नेलं. मी त्याच्यावर सगळं नेलं.
मम्मी.
चला ना.
आम्ही चुकतो. या या या.
उचलून घे मग एक वेळा.
हो शकते, हात दोन.
त्याका दररोज आंघोळ घालूच लागतं.
तर आता मम्माचा बर्थडे झाला, आता सगळीजण घरी गेली. त्या हा ब्लॉग इथेच संपवणार असतो, पण उद्या गुढीपाडवा आहे, तर ह्याच ब्लॉगमध्ये गुढीपाडव्याचं सगळं दिसेल. तर आता पुरतं बाय बाय, गुड नाईट. सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा आणि नवीन वर्षाच्या पण खूप खूप शुभेच्छा. हे बघा मी रांगोळी काढली आहे, कशी आहे ती कमेंट मध्ये नक्की सांगा. आणि ही असा माझी आऊस
त्याच्या खाली कर तुझं.
आणि तो असा ते आहेत माझे पप्पा
त्याच्या खाली ना ह्याच्यावर खाली पुसलेला.
आणि ती आहे माझी आई.
खाली
इथे धरून हा हे बघ माझी साडी हवंय, ही गुढी आहे आणि ही माझी साडी आहे. इथे चढून घालणार, ह्याच्यातच डायरेक्ट घालायची असते ना.
त्याच्या गळ्यात ना ह्यो हार घाल आणि असं सोडलं का खाली असतं.
ह्याच्या पहिले उभी राहा. थांब. हो कर. होय उचल. तिथंच धाव.
खाली एक घडी एक
आता
आता तो वडना घट्ट कर.
तसं नाहीये, इथे बांधाय उलटी घातली
झालं तर एवढंच घालायचं नाही ते. हा, त्याच्यावर हा घालायचं
ना.
आला. सगळ्यांना गंध लाव.
कोणाला लाव
गुढीला.
थांब, तुम्ही त्याला सांगते काय करू.
इथे इथे
हो,
आणि कोणाला लाव
बंद कर.
कोणाला लाव माय बाय बाय.
ये.
दोन सगळे पडले तुझं.
मी दोन हात तू एक हात. आउट. आता एक असा दोन,
असं कोणी आहे आता?
मग दोन आउट, दोनदा आउट आणि विनर is Dineshwar.
नको, सरळ राहून दी. काढ, फोटोच काढते.
असं काय नाही बरे, हैसून असं काढ ना मस्त येता.
तसंच काढते र. हा, अशी पोत नको, दुसरी पोत दे.
हैसर हैसून काढ, भारी येता. हैसून
कशी
अशी.
ए हैसून काढ, मस्त येता. हैसून काढ, रांगोळी पण येता.
क्या बोलती कंपनी कमाई में बहुत बड़ी, हमने काढी रांगोळी
ए ए मी
<laughs>
पुऱ्या काय बसली बसतले ते मस्त पूर्ण येतात रांगोळी.
होय सर बोल.
बोलू क्या बोलती कंपनी कमाई में बहुत बड़ी, हमने गाड़ी रांगोळी कमाई में बहुत बड़ी, हमने गाड़ी रांगोळी कमाई में बहुत बड़ी.
थांब फोटो काढूचा. <laughs> नाचक नाचक या नाच एकदा.
थैसूनच काढत थैसून घे.
ओके नाच बघूया त्या. रव रव.
काय अडी थांब ग.
आमच्या कोकणात ना असं नैवेद्य देतात गुढीपाडव्यात.
काय काय असा?
ही असा पुरी, हो डाळ भात, त्याला काय म्हणतात, दही, ही वालीची भाजी, अ, अ,
दही श्रीखंड
वाटाण्याची उसळ.
वाटाण्याची उसळ आणि हे आमरस, आम आम्रखंड आहे.
श्रीखंड.
तर ही आली आहे. नको काय, आम्ही जातोय आता गाईला वाडी द्यायला. ह्यो असा होय तर हवं. आता आम्ही चाललोय गायला वाडी द्यायला. आता ती आहे गाय, जरा ती आम्हाला ओळखते थोडं थोडं, हल्ली हल्ली ओळखायला लागली. आधी ओळखायची नाही, मम्माला मारायला यायची.
माझ्या बाजूला.
होय काय काय आधी ओळखायची नाही. एक तुम्ही व्हिडिओ बघितलाच असाल, नाही बघितला असाल तर बघा. मम्माला मारायला आलेली, म्हणजे मारलं ना आता असं फक्त शिंग पुढे केलेली. आणि आता बघूया ओळखते काय, खूप दिवसांनी जातोय आम्ही. तर हे बघा आहे शमिका माहितीये, तिची गाय, तिची गाय म्हणजे त्यांच्या त्यांच्या घराच्या बाजूला आहे ही गाय. तर ही बघा आली, पण इथे गाय नाहीये, पाटी गाय आहे. आणि ही बघा आजी, आणि ही बघा रांगोळी काढली.
हो झालं. हो रांगोळी भारी काढले.
हम्म मस्त काढली. आणि आता इथे येणार आहे. तर ही बाय, ही बघा गाय आहे. आणि इकडे जेवण बनवत आहेत.
काय
जेवण बनवतात ना?
हो पुऱ्या बनवतो पुऱ्या.
हा हा इथे पुऱ्या बनवत आहेत.
थांब जरा, थांब ग जरा थांब.
हा आणि ही बघा गाय खाते आहे आहे. काय पडया.
Tata bye bye. काय
सानू केक भारीच होतो कालचो.
काय म्हणतो?
हो, म्हणजे एक पण आवडलो बहिणीक आणि पण खूप आवडलो.
तर ही बघा, ही बघा आहे इथे.
मस्त होतो डी
माका सांगता फोटो काढूक नाही
फोटो ह्याच्याकडे मामाकडे आहेत, देत मी काढून नाही, त्याने काढले ना.
होय ना.
डिझाईन पण मस्तच होती, कलर.
अगं म्हणजे प्रीमिक्स नाही होता. आता काल एका आणूक सांगितलं कोणा कृती आणि बॉक्स नाही होते, ते बॉक्स आणि बेस गुड्ड्या आणूक सांगितले.
हा
मग तिने आधी विचारलं कर करीत का, म्हटलं होय करीत, अं, फक्त म्हटलं येऊन देते का मग सांगते करीत.
मस्त केलेलं.
हिला कधी बाय
कितवी था विचारत होते ते, शिकला का कोर्स केला का विचारत होते. म्हटलं नाही, तर असंच बनवतच आहे.
तर बघूच म्हणायचं पण नाही.
हो, ताच चांगलं युट्यूब वर बघू.
तर तिने बनवला होता कालचा केक, बघायचे आहे तर थांबा दाखवते तुम्हाला कोणी बनवलेला केक.
काय होय कसली डिझाईन?
उई केक वाली कुठे गेली? तर सगळ्यांना बघायचं होतं तुला, तर हिने बनवलेला केक. अरे <laughs> आणि तिच्या सोबत आहे ही.
अगं मी नाही केलं.
<laughs> हा मग तरी पण अशी सोबत ही बघा.
अरे वा, आज मॅचिंग मॅचिंग केलं मी दोघांनी.
हम्म
फोटो काढून त्यातलं
सगळ्यांना आवडला तुझा केक.
अरे तू कानातले कसे घातले?
त्याच्यात अडकवून घातले,
रिंगात घालून पटकन काढ
रिंगाचे पडणार तो कुठेतरी पण.
काढू मिळते आता.
आता काढणार जड झाले.
हिचे हिचे मी काढून टाकले कानातले.
<laughs> बाय.
सगळ्यांकाच आवडलं. दीदी रांगोळी होता, मस्त काढली.
बघ रांगोळी शमी कैदीने काढली.
शमिका दीदीने काढली, मस्त काढलं.
हम्म
कोणाचे काय झाली?
कोण कोण नाही
प्रभाकर घरात गेलो ते कर चालू हा.
कोण नाही. हम्म.
हम्म. तुम्हाला
जेवण झालं?
जेवण करतो. बर्थडे रात्री झालो.
हा
बर्थडे झाला.
तर आता आम्ही येत आहोत. तर गायला विला वाडी घालून झाली आहे, तर आम्ही येत आहोत.
गायला पान देऊन एक गाय दुखतायत दाखव.
हा अजून एक की बघा, एक गाय धुतायत, गायला आंघोळ घालतायत. <laughs> आणि आता आम्ही आलो आमच्या घरी. दोन्ही साईडला गाणी चालू आहेत, एका घरात चालू आहेत आणि एका अं, आमच्या बामणादेवीत चालू आहेत गाणी. रात्री भजन आहे. आता आम्ही आलो.
गाडी इली का वाटते कडे उठून जाईल, वाट बघून देवायची जरा.
मोबाईल घेता.
नको, तुमचा आवाज येतो तू ह्या हाताला काय खाता?
मी आता पेढा खाते. आमचं आता गुढी उभारून झाली, आम्ही जेवलो आणि आता मी झोपून उठलीये. तर हा व्हिडिओ मी इथेच संपवते. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.